नमस्कार, योगिता डेलिकेसी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गणेश चतुर्थी निमित्त आजची आपली नवीन रेसिपी आहे कमी वेळात तयार होणारे उकडीचे मोदक. चला रेसिपीला स्टार्ट करूया. सारण बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये एक चमचा साजूक तूप गरम करून घेतले. त्यानंतर त्यामध्ये ओल्या नारळाचा एक कप खव घेतला आहे. हा खव दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक कप चिरून घेतलेला गूळ घेतला आहे. ओल्या नारळाचा खव आणि गूळ हे मिश्रण चार ते पाच मिनिटं परतून घ्यायचे आहे. गूळ आणि ओल्या नारळाचा खव हे दोन्ही मिश्रण छानपैकी असे एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालून हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. काजू बदाम हे क्रश करून घेऊया व हे क्रश केलेले काजू बदाम सारणामध्ये टाकून घेऊया. हे पण छानपैकी मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. गूळ आणि नारळाचा किस हे छानपैकी मिश्रण एकत्र झालेलं आहे. आपण हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तयार आहे आपलं मोदकाचं सारण. उकड काढण्यासाठी मी इथे सुगंधी मोदक पीठ वापरत आहे. उकड काढण्यासाठी एका भांड्यामध्ये दोन कप पाणी घेतले आहे. चिमूटभर मीठ आणि एक चमचा तूप घेतले आहे. हे मिक्स करून घेऊया. पाणी गरम झाल्यावर त्यामध्ये एक कप मोदकाचे पीठ घालूया व ते छानपैकी मिश्रण एकत्र करून घेऊया. तीन ते चार मिनिटं हे मिश्रण परतून घ्यायचे आहे. त्यानंतर हे मिश्रण पाच मिनिटं मंद आचेवर झाकून ठेवूया. पाच मिनिटांनंतर हे मिश्रण थोडेसे परतून घेऊन काढून घेऊया. हे मिश्रण पाच मिनिटं थंड करून हाताच्या साहाय्याने छानपैकी असे मळून घेतले आहे, जेणेकरून पीठ हे छान असे मऊ होईल. पीठ हे मऊ करून घेतल्याने आपले मोदक त्यामुळे चिरणार नाही. इथे मोदक बनवण्यासाठी मी साच्याचा वापर करत आहे.
मोदक साच्याला थोडंसं तूप लावून हा साचा बंद करून त्यामध्ये थोडासा पिठाचा गोळा घेतला आहे व बोटाच्या साहाय्याने तो छान असा प्रेस करून घेतला आहे, जेणेकरून आपलं सारण त्यामध्ये आरामात राहील. थोडंसं सारण घेऊन हे साच्यामध्ये टाकून त्यावर थोडंसं पीठ लावून घेऊया, जेणेकरून मोदक ओपन होणार नाही. छानपैकी असं प्रेस करून घ्यायचं आहे. कळीचा मोदक जमत नसेल तर साचा वापरून मोदक केले तर मोदक झटपट होतात. साचा ओपन करून घेऊया. मोदकाला छान अशा कळ्या पडल्या आहे. अशा पद्धतीने सर्व पिठाचे मोदक बनवून घेतले आहे. हे मोदक एका चाळणीत ठेवून दहा मिनिटं वाफवण्यासाठी ठेवूया. दहा मिनिटांनी छानपैकी असे मोदक वाफून झाले आहे. हे मोदक एका प्लेटीत काढून घेऊया. तयार आहे आपले उकडीचे मोदक.